नमस्कार, तुम्ही दररोज वॉकिंग करताय, हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. वॉकिंग करताना काही खबरदारी घ्यायची असेल त्याच्याबद्दल मी आज तुमच्याशी बोलणार आहे. वॉकिंग करताना नेहमी तुमचे टार्गेट सेट असणं अपेक्षित आहे. जसं आजचा वॉक 5 किलोमीटरचा आहे, आज मी अर्धा तास वॉक करणार आहे, हे टार्गेट सेट करा. त्याच्यानंतर हार्ट रेट इलिव्हेटेड ठेवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे दम लागण्याची अवस्था अर्धा तास, 10 मिनिट, जशी तुमची कॅपॅसिटी असेल तितकी ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर वेगवेगळ्या सरफेसवर वॉक करा, वेगवेगळ्या इलिव्हेशनवर वॉक करा, जसं की चढावर चालणे असेल, उतारावर चालणे असेल, याने बॉडीला एक्स्ट्रा तीव्रता मिळते, एक्स्ट्रा इंटेन्सिटी वाढते आणि त्याचे इम्प्रूव्हमेंट तुम्हाला त्याच्यातून दिसून येते. त्याच्यानंतर एक छोटी वॉटर बॉटल कॅरी करा. बऱ्याचदा वॉकिंग केल्यानंतर आपल्याला कोरड पडते आणि मग आपण वॉक डिस्कंटिन्यू करतो, पण एक घोट पाणी घेतल्यानंतर तुम्ही तो वॉक कंटिन्यू करू शकता. आणि हो, जेव्हाही वॉक संपेल तेव्हा स्ट्रेचिंग करायला मात्र विसरू नका, कारण आपण दररोज वॉकिंग करत असेल तर ते मसल वर्क होतात आणि लोअर बॅक स्पेशली स्टीफ होते आणि मग त्याच्यामुळे आपल्याला पाठीचे दुखणे चालू होतात. म्हणून दररोज वॉकिंग केल्यानंतर 5 मिनिट तरी स्ट्रेचिंगला द्या. घरात आल्यानंतर थोडं बसून स्ट्रेचिंग केलं तरी चालणार आहे आणि मग त्याच्यानंतर तुमचं बाकीचं रुटीन तुम्ही करा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या वॉकिंगच्या ग्रुपला नक्की पाठवा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद.